हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर येत्या नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा आलेला आहे. तर तुम्हा सगळ्यांना मराठी नववर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चैत्र प्रतिपदा या दिवसाला महाराष्ट्रात गुढीपाडवा म्हणतात. वर्षातील चार मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे. चैत्र हा हिंदूंच्या कालगणनेनुसार वर्षातला पहिला महिना आहे. याच महिन्यापासून वसंत ऋतूस सुरुवात होते. त्यामुळे संपूर्ण सृष्टी आनंदित होते. हिरव्या रंगीबेरंगी छटा झाडाझुडपांवर खुलून दिसतात. वसंत ऋतू आपल्या सारे वैभव अगदी मुक्त हस्ताने, मोकळ्या मनाने सृष्टीवर उधळीत असतो. आणि अशा प्रसन्न वातावरणात आपल्या नववर्षाची सुरुवात होते. मग आपण नवीन वर्षाचे स्वागत नको का करायला? नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा. या दिवसाला आपण गुढीपाडवा म्हणतो व हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपणास माहीत आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरून नाव पडले आहे. हिंदू संस्कृतीतील पहिला सण हा गुढीपाडवा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धती वापरतो, म्हणून वर्षारंभाला गुढीपाडवा हा चार मुहूर्तापैकी एक मानला जातो. गुढीपाडवा हा दोन अक्षरांनी बनलेला शब्द आहे. गुढी म्हणजे स्वातंत्र्याचा ध्वज व पाडवा म्हणजे विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवानी जग उत्पन्न केले, सृष्टी निर्माण केली. प्रभू श्री रामचंद्रांनी आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला. त्यामुळे लोकांनी गुढ्या तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. तोच हा दिवस. पुराणामध्ये दिलेल्या साठ संवत्सरे आहेत, त्यापैकी प्रत्येक वर्षारंभ या दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळे हा दिन विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजयदिनापासून नवीन कालगणना सुरू झाली, त्याला शालिवाहन शक म्हणतात. गुढी म्हणजे शालिवाहन राजाचा विजयध्वज आहे. प्राचीन काळी चेदी देशात वासू नावाचा राजा राज्य करीत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करीत असताना त्याला देवाकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगार करून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली.
तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली. गुढी आपल्याला काय सांगते? नवीन वर्ष सुरू झाले. नवीन विचार करा, संकल्प करा. सद्विचार सदाचार याची झेप आकाशाला गवसणी घालू द्या. मी जशी उंच आहे, निळ्या निळ्या आकाशाशी नाते सांगते, तशी तुमची प्रगती होऊ द्या व सेवेत सातत्य असू द्या. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी सूर्योदयापूर्वी अभ्यंगस्नान करून कडुलिंबाचा पाला व फुले स्वच्छ धुवून गुढीच्या टोकाला सोवळे किंवा कोरे वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित बांधावे. त्यावर एक तांब्याचा कलश पालथा ठेवावा. त्याला साखरेचा कंकण हार घालावे व पुढील ध्यानमंत्र म्हणावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचार पूजा करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उंच ठिकाणी उभारावी. नंतर नवीन पंचांगणाची पूजा करावी. दुपारी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या शेतात मध्यभागी खड्डा करून त्यात एक व्यक्ती जेवेल इतके नैवेद्य अर्पण करावा व नैवेद्य स्वीकारण्याची प्रार्थना करावी. नंतर एक वडाची मुळी व रंगारी हिरडा कुटुंब प्रमुखांनी हातात धरून त्यावर एक माळ सामुदायिक जप करावा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. नंतर त्याची पंचोपचार पूजा करावी व त्या वस्तू लाल कपड्यात बांधून घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या खिळ्याला टांगाव्या. यामुळे घरातील सर्व व्यक्तींचे आजार व अनेक बाधा संकटे यापासून संरक्षण होते. सकाळी चहा दूध पिण्यापूर्वी कडुलिंबाचा पाला खातात. तो फार कडू असतो म्हणून त्याचबरोबर गूळ खातात. हा पाला कडू असला तरी आयुर्वेदशास्त्राच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी आहे. तो खाल्ल्याने आरोग्य, बल, बुद्धी आणि तेज वाढते. कडुलिंबाचा पाला थंड असल्याने थकवा नाहीसा होतो, मेंदूला तरतरी येते. खरे म्हणजे हा गुणकारी पाला खाण्यास याच दिवशी सुरुवात केली तर उत्तम. प्रगतिपथावर जाणाऱ्या जीवनामध्ये काही वेळा कडू घोट प्यावा लागतोच. त्यातून प्रचिती मिळते. मंदिरात मिळणाऱ्या कडुलिंबमिश्रित साखरेच्या प्रसादाच्या मागे अतिशय मधुर भावना लपलेली आहे. जीवनात कधीही सुख किंवा दुःख एकटे येत नाही. सुखाच्या मागे दुःख असते आणि दुःखामागे सुख येतेच. अस्मिता व समर्पणवृत्ती यांच्या समन्वयाने बनलेल्या या मानवाने न डगमगता हसतमुखाने सामना करावा व जीवनात येणाऱ्या सुखदुःखांनी निराश न बनता गरज पडली तर अनंत कडू घोट पिऊनही प्रभू कार्यात कटिबद्ध होऊन उभे राहावे, असा संदेश हा उत्सव आपणास देत असतो. तर पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. गुढीकरिता पितळेचा तांब्या किंवा चांदीचं भांडे, कडुलिंबाची फांदी, साखरेची गाठीहार, जरीचा खण कपडा किंवा साडी, फुलाची माळ व वेळूची काठी इत्यादी साहित्य घेऊन गुढीला हळदी कुंकू वाहायचे. दारावर आंब्याच्या पानाचे तोरण लावायचे. या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. शेवग्याच्या शेंगेची कढी करावी. याच दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन, सरस्वती पूजन करावे. पाटीपूजनाची तयारी पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वती रांगोळी किंवा प्रत्यक्ष सरस्वती काढतात. हळदी कुंकू, अक्षदा, पैसे, सुपारी, फूल, गूळ, खोबरे, उदबत्ती, फळ वाहून पूजा करावी. गुढी सायंकाळी चार वाजण्यापूर्वी कधीही उतरवावी. जवळपास श्रीरामाचे मंदिर असल्यास साखरेची माळ श्रीरामाला अर्पण करावी. गुढी उतर उतरण्यापूर्वी हळद, कुंकू, अक्षदा वाहून पूजा करावी. आजच्या दिवशी सेवेकऱ्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सुरू करावी. गुढी उभारण्याची कथा अशी आहे की प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण, सीता यांनी चौदा वर्षाचा वनवास काढला. यावेळी भरत अयोध्याचा राजा राज्य चालवत होता. तो श्रीरामाच्या परत येण्याची वाट पाहत होता. चौदा वर्ष पूर्ण झाले. उद्या सकाळी ठरल्याप्रमाणे जर प्रभू श्रीरामचंद्र आले नाहीत तर आपण स्वतःला जाळून घ्यायचे असे त्याने ठरवले. तशी तयारी पण केली व मनोमनी प्रभू श्रीराम, सीतामाता व लक्ष्मण याचे स्मरण केले आणि तो चितेकडे निघाला. तेवढ्यात नवल घडले. महावीर हनुमान पुढे आले. भरताला वंदन करून त्यांनी श्रीराम येत असल्याची सूचना दिली. भरताला खूप आनंद झाला. त्याने शत्रुघ्नाला सांगितले की संपूर्ण अयोध्या नगरी सजवा, श्रीरामाच्या स्वागताची तयारी करा. सर्वत्र आनंदी आनंद झाला. नंदीग्रामापासून अयोध्यापर्यंत लोकांनी सुगंधी पाण्याचा सडा टाकला.
शंख, झांज याच्या आवाजाने सारे आकाश दुमदुमले. श्रीरामाचे पुष्पक विमान खाली उतरले. भरत श्रीरामाच्या पादुका डोक्यावर घेऊन पुढे आला. भावाभावांची भेट झाली. ते दृश्य पाहून अयोध्यावासियांच्या डोळ्यात आनंदाश्रूंचा पूर लोटला. लोकांनी घरोघरी मोठ्या आनंदाने तोरणे बांधली, गुढ्या उभ्या केल्या व आपला आनंद व्यक्त केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.